त्यावेळेस कॅनलच्या खाली पाणी बघता कॅनलचं आणि इकडं पाणी नाही, त्यावेळेस अं, वाईट वाटत असेल की.
हो. नाही. हो. आता काय करायचं,
मग
हा,
वाटून काय करायचं?
पाणी बघून वाईट वाटत होतं.
हं? अरे केनलपर्यंत आलोय का आम्हाला माळीगाव कुठून ते कोराळ कुठून मोराळ.
होय ना. आणि आता ही रान आता आता उन्हाळ्यात तुमचं काय काम असतं तर का निवांत?
हं.
नाही निवण गुरं आहेत ना आम्हाला, गुरं करायची, शेणं पाणी दारा हे सगळं खाणं पिणं व्यवस्थित त्यांचं चालू असतं.
हां, बर. हां. आणि वावरातली कामं उद्योग काय?
सगळं सगळं आल्यावर रानातली वावरातली काम आल्या जायचं.
पण आता सगळी रानं नांगरून पडली असतील ना?
हा पडली तर काय आता झाली.
नाही अजून.
रानात तुम्ही खत माती टाकता का?
मग काय आमची
नाही.
खत असते.
गुरं एवढी ती कुठं आहे ती कोंबड्या कोंबड्याचं
बर. अंड केवढ्याला आहे आता तुमच्याकडं?
आमच्यात अंडी नसतात.
मग
नाही आम्ही ते तसली पाळतून एका एकाच देतो
बॉयलर आहे,
हा,
एक.
बॉयलर चिकन,
अहो आता ग्रामीण इकडं तर मारानाला म्हणतात गावरान कोंबड्या, आणि तुम्ही बॉयलर हे करताय होय.
नाही, त्यांचं ते
चिकनचं आहे त्यांचं,
आमची चिकनचंच आहे.
पोल्ट्री येतं.
तुमचं व्यवसाय
पोल्ट्री.
हा
पोल्ट्री आहेत होय?
हां.
हा दोन दोन आहे त्या, ते पोल्ट्री आमच्याच आहे त्या मोरल्या सडकाला
हे काय इथं शेततळ्यापासल्या यांच्यात पोल्ट्री येते दोन
बर. मग तो उद्योग आहे आणि अ, मुलं ती बघतात, मुलं सुना, आणि आपलं तुम्ही घरचं आता बघत असाल.
हां.
गुरं.
गुरांचं.
गुरं आहेत का?
आहे की.
दूध किती आहे?
आता तुझं एक काही आता आ, इकून टाकली हौसा वायना आपल्या कमरेने आपल्याला काय होतं का आता?
बर, बरोबर आहे, बरोबर आहे. आणि आता जत्रा कधी आहे?
आमची हा
हा, आता तुम्ही कुठली करता, भिलारवाडीची करता का जैकेवाडीची?
बिलारवाडीची.
बिलारवाडीची.
नाही नाही, ती बिलारवाडीतच,
आम्ही जायच्या वाडीत मोडतच नाही
बर.
बिलारवाडीतच आहेत.
पण खूप भिलारवाडीपेक्षा वाडी जवळ आहे की इथं.
आम्ही जायच्या आम्ही असलंच पण देव आमचा इकडे ना.
बर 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 बर. मग आपल्या मामांची आणि त्यांची एकच.
एकच गावातलीच, गावातलीच.
एकाच एकच गावातच आम्ही
मग तुमचं माहेर कुठलं?
चौधरवाडी.
चौधरवाडी
ही चौधरवाडी आपली
हं.
सोमाई
सोमेश्वर पसलं, आणि माहेर आपलं सासर ही.
हां.
ही बिलारवाडी.
आणि बाकी बरं चाललंय, आनंदात आहे.
लय भारी आनंद कशाच आनंद आपलं म्हणायचं आनंद.
बा इथं खेड्यातलं भारी वाटतं तुम्हाला का शहरातलं?
नग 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 शहर नका आम्हाला, नग शहर नका खेडवर आहे आम्हाला खेळात
का कस काय बरं?
कोंडून टाकायला.
दुकानात बरं आहे म्हणा, चेअर नको, दुकानात बरं आहे.
खेळ नका आम्हाला.
खेड्यातली माणसं चांगली का शहरातली माणसं चांगली? तर
मग शहरातली चांगली ती खेड्यातली आपली काय खेडगावच खाऊन खात्यात, खडं खायचं रानात न्यायचं कमरभर खर्च घालून संध्याकाळी घरी.
हं, हा. आणि दिवसभर कष्ट केल्यामुळे झोप लागते का पडस्तवर खाली?
मग
शहरातल्या माणसाकडे पैसे आहेत पण झोप आहे का त्यांना?
नाही नाही.
हा ता- हा सारखी.
आणि त्यांची सारखी कवडं लावलेली आपल्याला ते स्वस्त आहे ते कवडं, आपल्याला असं धंदा करायला सवय लागलेली ते कशा जातोय आपण.
हा, भाजीपाला ही ती करता का पावसाळ्यात काय शेतात माळव्याचं?
होय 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 सगळं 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 सगळं
बर.
काय पुरता करतो
असतं. हा आम्ही
रानात दुसरी पिकं काय काय घेता?
कोण आम्ही होय आता आपल्या पोरासारखं घ्यायचं, कुठं गहू
हा,
गहू.
करायचा, बाजरी ऊस हे असलं सगळं आम्ही करतो.
बर.
मग.
आता हे पहिल्यापासून तुम्ही आला ही साडी, आता हे सिटीत तसलं ड्रेस निघाले तर कसं वाटतं तुम्हाला म्हातार म्हणजे तुम्ही जे बघत आला, ही शहरातली माणसं कशी वाटते ते म्हणजे ह्या बाया राहणीमान त्यांचं?
हा हा होय होय काय त्यांचं राहण्याला चालतं तसलं.
हा <laughs>
ए हे ढेर वाजले ते लंग घातलेलं.
हा, ख खरं सौंदर्य साडीतच का हो मावशी?
हा, आत सगळं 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 साडी शिवार आणि बाय शोभा देत नाही आणि बांगडी एक हातात नाही, सगळ्या भगद.
म्हणजे खरी आई, बहीण, बायको साडीत कशी वाटते? हा हा. अहो टिकली बी आता ब- संपायला लागले तर टिकले बी दिसत नाही बघ आता काय काय.
आणि मग काय लेत्याला
बारीक बारीक
हो,
बारीक लेत्यात,
बारीक असतात, बारीक
हा.
लय बारीक ना आता.
लय बारीक.
बारीक.
हा एका नाही ती
हं.
हा,
आणि आपल्या गावाकुडल्या बायांचं कपाळाला केवढं असतं कुकू.
पहिलं का मस्त असतात
हा, मग त्यांचं खरं प्रेम नवऱ्या म्हणायचं.
म्हणायचं.
मामीचा लय लाडका होता हे, आईचा आमच्या.
हा होता होता.
हा, आमची मामी बी अं, शेतीवाडी काय गेलो आम्ही की खाली असायची. मी गेलो की पहिले जवळ घ्यायची मामी आणि तोंडावनी बोट बिट फिरून पप्पी बिप्पी. मी बारीक होतो तेव्हा
अगदी अगदी अगदी
हा,
का हो,
अगदी नाही
लय लाडका
मला म्हणायचे सगळ्यात आवडतं माझं ही.
बरोबर आहे.
बच्चा.
आता काय होणार आहे माहिती आहे का?
हं.
आता तुमच्यासारखी जुनी माणसं संपत चालली आता, बरोबर आहे का नाही?
ह ह ह
आता आम्ही बी म्हातार होणार, पण हे आम्ही असलं नवीन मधलं म्हातार.
होणार की. अरे तुमचं काय किड खावं तुम्ही आहे, आम्ही आहे ना.
हा हा हा
बाजी कोंड्यावलं की अजून तुम्हाला ऐकायचं नाही,
हा, म्हणजे तेच की.
अजून तुम्हाला आम्ही ऐकायचो नाही. अहो तुम्ही रोज सोनं खा आणि आम्ही रोज चटणी खाऊन द्या तरी आमची तब्येत.
हा, पण तरी बी काटकच आम्ही म्हणू.
हा,
गावाकडं अजून गाव पण टिकू नये, आहे का नाही?
हाय हाय. हं.
तसं शहराकडे माणूस जातंय पण कोणाची कोणाला मिळ नाही.
मग कोण कोणाच्या दारात नाही.
कशाचं भेसळ.
हा, दारात नाही, औषधाला नाही.
हं.
सिटीत कोंबडा आहे का बाग द्यायला?
नाही
तसं हिथं बाग दिला की माणूस जागा होतंय ना.
लगेच
उठायचं की काय उग झाड लोट.
सगळं सगळं.
तुम्हाला चालत बिलत जाय जायला लागतं का व्यायामासाठी?
कुठं मी वय
नाही ना.
हा, मग शहरात का करायला लागतं व्यायाम?
नाही करत करायला मरायला त्याला. मग मी म्हणते काय भाजी कोंड्यावली चांगली असतात.
हा
अहो तुम्ही नुसतं बती यारान कसं त्याचं भुंगळं आगाचं भुंगळं भुंगळं.
हा हा <laughs> हा, तेवढं खरं आहे.
आमचं शिर्यारामचं दणदणी भाजी कोंड्यावलं.
तुम्ही तसं पहिलं साध्या गायांचं दूध खाल्लं असेल का हो पहिल्या काळात?
मग
हा, होय ना?
त्यांच्यात साध्याच होत्या पहिल्या लय गया. हा
आता ही हॉस्टेल आली आहे.
हा,
ताक दही ताक ह्यांच्यात कायम असायचं.
हा,
कायम असायचं.
होय.
आम्ही असायचो खायला त्यांच्यात दही ताकण.
हा,
आणि विकत द्यायचे का फुकट?
नाही नाही नाही, एकायच्या भानगडत नव्हती पहिली.
शह शहरात विकत देतात म्हणून मी विचारते मुद्दाम.
नाही नाही, शेताकडलं एकायला.
हा
अहो आता कोणाचा डबा घेऊन गेलं ना एवढा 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 घेऊन गेलं तरी भरून मिळेल दह्याचा.
हा हा, ह्या भागात
हा, म्हणलं ना आम्हाला बाया दही द्या, ते
हम्म. सगळे करणारच आहे तिथं.
तसं तुम आणि घरी बनवलेली.
भरून डबा मिळणार.
हम्म.
हा, घरी बनवलेलं भरून मिळणार डबा.
शहरात म्हणलं की जायला लागते त्या दुधाच्या ह्याच्यावर, ती बी भेसळीचं आहे का कसं आहे का काय
हो,
ते काय सांगता येत नाही
आहे का नाही?
कवा येलेल्या गाया, कुत्रं चावलेल्या गाया, कसल्या गाया.
कसलं बी. ही खेड्यातलं म्हणजे सगळं ओरिजिनल.
ओरिजिनल.
मग त्याच्यामुळेच या तुमचं शरीराचं आहे.
झाडं बिडं लावलेत का दारात?
नाही,
आमच्या वय नाही
हा, झाडं वाईस लावा की हो.
आता लावते
आता बंगला होती वाज बंगला होती.
हा, आंबा
तवर
बांगल्याच्या कडे.
चिक्कू.
मी जाईल वर, तवर जाईल खाली.
हा <laughs>
काय तू वय तू वय
वड्याकडं.
हा जाईल.
नाही जायची
हा
अरे आता तीन वर्ष चालेल.
नाही वास वास्तू खाल्ल्याशिवाय तू जात नसती.
ती
चिके चिक्याचं लग्न तर तू क करून जाणार, तवर जात नाही.
हा आज आज काय म्हणते, आज चिरका काय
आज
हा
आता ते
किती नातवंड इथं?
एक आणि
बर
ना,
दोन नाती.
बर
एकीचं झाले लग्न,
एकीचं झाले, लेकरवाळी झाली.
बर
परतावंड तिला.
हा, पण तोंड आलं.
बर बर. भेटायला जाता का तुम्ही?
नाही येते की ते
नाही बाबा जात.
तिला कोण नेतंय?
पोरगी इथं
ती तेच आपली.
हिथं आले आपलं भेटायचं
हम्म.
येते इथं.
नको कशाला आपलं तुमच्या.
रानात. आता पहिलं दादा सगळी ब आता ट्रॅक्टर नांगर केलं आलं, पहिलं बैलांना नांगरायची का हो?
हो
अहो आता घरटी नांगर आता ह्या मळ्यात तिथं
आता नाही, आता ट्रॅक्टर घरोघर झाल्यात.
हा
चार
एक दोन तीन चार तिथं झाल्यात ट्रॅक्टर एका जाग्यावर.
बघा, पण पहिलं
ह्यांच्यात दोन झाल्या, दोन तीन झाल्यात ह्यांच्यात बी
तीन झाल्यात आमच्यातच.
होय
हो, तीन घरात तीन.
तिघाचं तीन.
पवार कंपनीत
हा
पहिलं बैलांना नांगरायची ना?
हम्म.
पहिली चार चार सहा सहा बैली नांगर असायची,
हा
तर तुम्ही बैल हाणल्यात का कधी म्हणजे?
नऊ नंबरी शंभर.
होय होय
लय
हा
लय होय होय त्यांनी बैल आणल्यात.
लय बैल आणल्यात मी, लय बैल आणल्यात
होय.
बैल आणल्यात आणल्यात बैल आणल्यात.
नांगर आणि सालाने असल्यावर बैलाकडेच असायचं.
पण सकाळचं लवकर नांगरटी असायची ना उन्हाळ्यात?
पाटच येंदळ येंदळ
हा
बाराला तर बैल सावलीला, बा सावलीला बारा वाजायला
बैल सुटायची घरी खाया यायची.
बर.
बैल खाया यायची घरी.
आणि बाराला जेवण केलं मग तुम्ही माणसाने काय आराम करायचा?
आराम. तीन वाजेपर्यंत, तीन वाजताची झोपायची, सहाला सोडायची.
हा फार कडूस पडस्तवर.
सहा कसल्या पर अंधार दिसायलाच अशीच बा नांगर चालायची, हारोळ्या मारायची नुसती
सहाला त्यावेळेस पहिली लय शे शेती, पहिली शेती लय ताट करायची.
हा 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 हा
पित्र जेवायला तर दहा दहा वाजता यायची प- पिरून लोक.
जेवायला. हो ना,
होय ना?
हम्म.
हा पहिली लोक
आणि डाळी किती पाहिली पाहिली डाळी एका एकाच्या.
त्या त्या बिलारवाडीच्या ह्याच्यावर आम्ही सुद्धा करायचो ना पहिलं.
हा
पाहिलं पायलीची डाळ लागणार, पायलीची
हो
पहिली लागतच होती
कशाला? पित्राला होय?
पित्र पित्राला.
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 एका घरी?
हो, एका घरी,
हो घर
चुलबंद पंधरा दिवस.
एका घरी तर दोन पायल्या डाळ असायची.
आहे
घरटी आमंत्रण पिलारवाड्या की
सुबाप्पा सरपंच होता.
नाही नाही प
घरटी आमंत्रण.
हा
पंधरा दिवस जे जवळ पित्र आहेत ना तवर बिलारवाडीच्या चुली बंद.
हा
ज्याच्यात पित सगळं जायचं.
सगळ्यांनी सगळ्यांच्या जेवाय जायचं. लका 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 लका.
पहिले लय वैतागायची.
आता आता पाहुण्याला एक चपाती वाढल्या म्हणते दुसरी लागल होय.
नाही देऊ काय लागल नाही, देऊ काय वाढू का
आ आहे का
हे बरोबर बोलतोय ते, आपल्याला पटतंय पटतंय बोलणं.
ए त्या पोळ्या कसल्या बापू, लय भारी पोळ्या
आहे का नाही?
हा
देऊ काय खपली
खपली गावाच्या. आणि
नाही नाही तू बोलतोय ना ते भारी पडतोय की पाहुण्याला दुसरी चपाती देऊ का काय, अंग असतोय बरोबर.
पहिला हा हम्म हा श शहरात गेलं की माणूस म्हणतं चहा घेणार होय.
खपली गावाच्या पोळ्या होत्या पहिल्या.
अरे आता घेणार होय म्हणजे काय म्हणता का घे ठेवू काय?
हा ते काय
हा
घेतो म्हणता येईल का? नकोच म्हणणार ती.
नाही ना, नकोच म्हणणार तो.
अशी एक पद्धत आहे जुनी नवी, असं वेगवेगळं.
नव्यात आहे.
कसं म्हणणार?
जुन्यात काय आहे, आमटीचं तिथं, गुळवण्याचं तिथं, पोळ्याचं तिथं मोहरं मांडणार,
किती बी येऊन दे सगळं सगळं.
हा किती बी जेवा.
ज्ञान खा काय खायचं.
नाही नाही पहिलं कसल्या काढायचं. आता माणूस काय करतंय, आपण बसलोय ना आता ही रतन का ना गडीभर आज चेठोडा होता पाहुण्यापुरता, पण पवारीनं आली माझ पाहुणं थांबावं बोलू आपण त्यांच्याबरोबर, मग झाली होती ती.
हम्म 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 हा आहे का नाही?
हे असं झालंय आता. हे असं झालंय आता.
नाही तर एक कप ठेवलाय ना, मग ते या कपातच दोन तीन खांगळायचे.
हो. अगदी एवढं एवढं देऊ चलो.
हाय ते काय काय
कटाळा शिरलाय अंगात.
त्याची बी ना.
आहे ते.
कुणाच्या अंगात कटाळा आहे तर कुणाची करायची तयारी नाही, तर कुणाचं काय, प्रत्येकाचं वेगवेगळे आहे.
सगळं सगळं सगळं.
आहे का नाही? आता वहिनी बी म्हणल्या किती बी खा, ही काय ती चिक्कू, म्हणजे आम्हाला हाणलं आम्ही चिक्कू दोन तीन हाणलं.
हां हां. बदल.
आहे का नाही? आणि
पहिली लो आताची लोक आताची आहेत का नाही?
आता लेपाटी वापरता का घरी रग वापरता शिवलेली?
आम्ही लियापाटी येते आमची.
आता तुम्ही शिवतात होय अजून तुमच्यात?
आता नाही कोणतं.
नाही, आता बंद झाले आता.
मग
पहिलीच आहे ते अजून पाठारात तिथं.
पहिलीच शिवलेली दीडच्या दीड.
तुम्ही लेपाट शिवल्यात का पहिली?
होय होय.
होय होय.
ठीक आहे, या बाय आहेत की. होय, त्या बाय आहेत.
आता सगळी पद्धत बंद झाली.
आता झाली आजी ती निघालं तसलं रग.
रग
रग.
रगा. होय होय.
हा.
चादरी.
आपला रग आणता का आता? ही कवाई करायचं बरं द्या.
<laughs> मग ते मग मग नवरा काय म्हणते, बरं बरं आणतो.
नवरा बाळला चाललाच रग आणाय.